नमस्कार, मी डॉक्टर राहुल भोईटे आणि Maza Family Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे panic attack आणि panic disorder. ते काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत, त्याची कारणं काय आहेत आणि त्याचा उपचार काय आहे, हे आज आपण बघणार आहोत. Panic attack म्हणजे काय, तर एक तीव्र प्रकारची भीती जी अचानक येते, कुठली पूर्वसूचना न देता येते आणि पेशंटला ती इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास असतो आणि पेशंटला तो त्रास जो काय जाणवतो तो त्याच्यासाठी अतिशय खरा असतो. तर चला, panic attack म्हणजे काय, तर भीती असते. आता ही भीती दोन प्रकारची असते. एक तर मला काहीतरी भयंकर असा आजार ज्याच्याने मी आत्ताच मरेल, मृत्यू येईल माझा, अशा प्रकारची आजाराची भीती तिथे असते. जसं की मला हार्ट अटॅक येईल किंवा मला कॅन्सरसारखे आजार, लकव्यासारखे आजार होतील आणि माझा मृत्यू होऊ शकतो, अशा प्रकारच्या आजाराची भीती असते. दुसरं असतं ते म्हणजे अचानक काहीतरी धोका मला इथे होणार आहे असं वाटून ही भीती निर्माण होते. मग पेशंट येतो हॉस्पिटलमध्ये तर तो अशी त्याला पकडून आणलेला असतं, तो फार बेचैन असतो. त्याचा आम्ही सगळ्या तपासण्या करतो, शुगर तपासतो, ऑक्सिजन तपासतो, बी पी तपासतो, ई सी जी करतो आणि विशेष म्हणजे हे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात. तेव्हा त्याला आम्ही असं म्हणतो की हा panic attack आहे. मित्रांनो, panic attack जवळपास पंचवीस ते तीस टक्के लोकांना आयुष्यात एकदा तरी येतो आणि हे panic attack ज्यावेळेस वारंवार यायला लागतात, महिन्यातनं दोन किंवा एक आणि दोनपेक्षा जास्त येतात, तेव्हा त्याला panic disorder असं म्हटलं जातं. आता ज्यावेळेस panic attack येतात तर त्याची काय लक्षणं आहेत, कशाला म्हणायचं की हा पॅनिक अटॅकच आहे, तर अशी जवळपास तेरा लक्षणं आहेत, त्यातली चार जरी असली तरी असं म्हणता येईल की तो panic attack आहे. ही तेरा लक्षणं परत दोन प्रकारची असतात. एक असतात शारीरिक लक्षणं आणि दुसरी असतात विचार प्रक्रियेतून दिसणारी लक्षणं, म्हणजे सायकोलॉजिकल लक्षणं असतात. तर शारीरिक लक्षणांमध्ये पेशंट काय सांगतो की माझ्या छातीत फार जोरात धडधड होते, माझी छाती दुखते, मला श्वास घ्यायला त्रास होतोय आणि गुदमरल्यासारखं वाटतंय. किंवा काही पेशंट सांगतात की मला फार चक्कर येत आहेत, मला उभं राहत नाहीये. मग अशा पेशंटला घाम फुटतो, हातपाय पूर्ण शरीर थरथर कापतं, त्याच्यानंतर पूर्ण अंगामध्ये मुंग्या येतात, अंग बधीर झाल्यासारखं वाटतं <clears throat> आणि त्याच्यामुळे काही पेशंटला वात आल्यासारखं, बोटं वाकडी होतात किंवा दातखिळी बसते, क्रॅम्प्स येतात कुठे, असा सगळा प्रकार सुरू असतो. काही पेशंटला पोटात कालवल्यासारखं वाटतं.
आणि मग मळमळ सुद्धा होते. अशी सगळी लक्षणं असतात. ही शारीरिक लक्षणं आहेत. दुसरी लक्षणं आहेत ती म्हणजे विचार प्रक्रियेतून. म्हणजे पेशंटला असं वाटतं की आता माझा मृत्यू होणार आहे किंवा मला एखादा भयंकर आजार जसं की हार्ट अटॅक येणार आहे किंवा माझ्या डोक्यात काहीतरी ट्यूमरसारख्या गोष्टी आहेत, मला लकवा होऊ शकतो, मी माझ्या शरीरापासून अलग झालेलो होत आहे आणि माझ्या शरीरावर माझं नियंत्रण नाही असं त्या पेशंटला वाटत असतं. हे सगळं ही सगळी लक्षणं किंवा याच्यातली काही लक्षणं घेऊन पेशंट येतो, आम्ही तपासण्या करतो. त्यावेळेस पेशंटला ही लक्षणं दिसतात आणि रिपोर्ट्स नॉर्मल येतात तरी तरी पेशंटचं लवकर समाधान होत नाही. सुरुवातीला पेशंट छातीत दुखतं, छातीत धडधड होते अशी लक्षणं असतात म्हणून हृदयरोग तज्ज्ञांकडे जातात. हृदयरोग तज्ज्ञ त्यांचा ई सी जी करतात, टू डी इको करतात, टी एम टी करतात आणि अगदी अँजिओग्राफीसुद्धा केली जाते आणि हे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल असतात. मग पेशंटला कधी कधी ज्या पेशंटला चक्कर जाणवतात ते पेशंट न्यूरोलॉजिस्टकडे जातात, म्हणजे मेंदू विकार तज्ज्ञांकडे. तिथं गेल्यानंतर पेशंटचा सी टी स्कॅन होतो, एम आर आय होतो, ते सुद्धा रिपोर्ट्स नॉर्मल येतात. छातीत आवळल्यासारखं होतं अशी लक्षणं, ज्यांना श्वास घेता येत नाही अशी लक्षणं असतात, ते छाती विकार तज्ज्ञांकडे म्हणजे फिजिशियनकडे जातात. त्यांचे तिथे एक्सरे होतो, सगळ्या फुफ्फुसाच्या तपासण्या होतात आणि त्या तपासण्यासुद्धा नॉर्मल असतात. काही पेशंटला मळमळ, पोटात गडबड वाटते, कालवल्यासारखं वाटतं, असे पेशंट आतड्याच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जातात, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट. तर तिथल्या सगळ्या एंडोस्कोपी करतात, सोनोग्राफी करतात, ते रिपोर्टसुद्धा सगळे नॉर्मल असतात. अशा खूप साऱ्या फाईलचा गठ्ठा घेऊनच हे पेशंट आलेले असतात. तर याची लक्षणं आपण पाहिली. आता हे याच्यामागे काय कारण असतात आणि पेशंटला हे अजून काय त्रास होतो? तर पेशंट हे पेशंट जे सतत टाळत असतात की अशी ज्या जागा आहेत की जिथे मला panic attack येतात तिथं मला ते टाळायचं आहे, मग ती गर्दी असेल, बंद खोली असेल किंवा लिफ्ट असेल, अशा ठिकाणी ते पेशंट टाळतात. आणि मो ज्या ज्या ठिकाणी ते राहतात त्यांचं हॉस्पिटल जवळच आहे असंच ते ठिकाण राहायला निवडतात की मला जर काही त्रास झाला तर ताबडतोब मला हॉस्पिटलमध्ये जाता आलं पाहिजे. त्यांचं शहर सोडून ते दुसरीकडं प्रवाससुद्धा करत नाहीत आणि त्यांच्या आयुष्यावर अशा प्रकारे परिणाम होत असतात. तर हे सगळं होत असताना एक गोष्ट मात्र महत्त्वाची, ज्यावेळेस पेशंटचे रिपोर्ट सगळे करणं हे नॉर्मल आले पाहिजेत, त्याचबरोबर पेशंटला दुसरे पण काही चिंता रोग त्याच्यामध्ये असू शकतात, जसं की जनरलाइज अँझायटी डिसऑर्डर, म्हणजे एक सार्वत्रिक चिंता, सतत चिंता करणारा पेशंट असतो, हा विकार त्याला असू शकतो. किंवा पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर, एखादी दुर्घटना घडल्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अशी काही दुर्घटना घडते त्याच्यानंतरही अशा प्रकारची लक्षणं जाणवत असतात.
तर ही लक्षणं ओळखून panic attack कशाला म्हणायचं, मग आता panic disorder आहे का, अशा लक्षणांचा अभ्यास करून याचा इलाज केला जातो. आता याचा इलाज काय असतो हे आपण पाहणार आहोत. ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की panic attack आल्यानंतर काय कसा स्वरूपाचा इलाज असतो, तुम्हाला काय करता येतं, कुठ कोणत्या कारण कोणती लक्षणं असल्यावर डॉक्टरांकडे जायचं आणि डॉक्टर काय करतात, आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद.